मंडळी, सध्याला chhawa चित्रपट हा महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगाला वेड करून सोडणारा चित्रपट आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याला या chhawa चित्रपटाचे शो सध्या फुल बुकिंगमध्ये चालू आहे. त्यातच आपल्याला सध्याला एक सोशल मीडियावर असा प्रचंड व्हिडिओ व्हायरल होत आहे की एका शाळेतील, तेलंगणा राज्यातील एका शाळातील शाळकरी विद्यार्थ्यांना तिथल्या शाळेने हा संपूर्ण पिक्चर किंवा सिनेमा दाखवण्यात आलेला आहे. हा महाराष्ट्रातील नसून तेलंगणा राज्यातील <clears throat> व्हिडिओ असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. असा देखील उपक्रम महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील प्रत्येक शाळांनी देखील उपक्रम राबवला पाहिजे, कारण की आपल्या संस्कृतीचे जतन होण्यासाठी हा एक व्हिडिओ परिपूर्ण आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तेलंगणा राज्यामधील सिनेमाघरातील हा व्हिडिओ शाळकरी मुलांना chhawa चित्रपट दाखवण्यात आलेला आहे. असेच उपक्रम शाळेत आपल्या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात देखील असे उपक्रम राबवायला पाहिजे, जेणेकरून आपल्या संस्कृतीचे <clears throat> आणि आपले राजे कसे होते यांची देखील त्यांना कल्पना होईल किंवा त्यांच्यावर होणारे संस्कार देखील चांगल्या प्रकारचे होणार आहेत. हा व्हिडिओ सध्याला सोशल मीडियावर प्रचंडपणे व्हायरल होत आहे आणि <clears throat> असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.